Welcome to my vlog. आता आम्ही चाललोय फलटणमधून शिंगणापूरला आणि इथं आम्ही चहाला थांबलोय. टाइम चालले. माझं फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, मी आतापर्यंत शिंगणापूर पाहिलं नाहीये. आणि हे बघा आमचं बाळ समू, समू इकडे बघ, स्माइल स्माइल कर. आणि आमचं एक पार्सल मागे आहे, असं आम्ही सगळे चाललोय.
आता ती एक सिस्टीम बसवणार आहे वॉचमध्ये.
आणि हे आमच्या बाल आहे छोटस बघा.
म्हणजे हा अचानक 15 ऑगस्ट दिवशी आमचा प्लॅन ठरला की आपण जाऊया.
सुंदर झाले. सकाळी पाऊस पडलेला, त्यामुळे असं वातावरण झालंय साईडला.
आणि ते दुसरी एक जोडी आहे, त्यांची अशी इच्छा होती खूप दिवसापासून, त्याच्यामुळे आम्ही पण तयार झालो.
आम्ही सोनवणीच्या पुढे.
आणि मीही आजपर्यंत पाहिलेलं नाही आहे. माझे काका वगैरे जायचे किंवा तिथली यात्रा मोठी असते, मुंगी घाट वगैरे, मला असं सगळं पाहिलं आहे मी व्हिडिओजमध्ये, टीव्हीमध्ये, फोटोजमध्ये, पण मी समोरून कधी गेली नव्हती.
यावेळेस
आणि आज फर्स्ट टाईम गेली तर मी पण असं एक लिटल बीट एक्सायटेड होती. त्यामुळे म्हटलं की चला बघूया तरी नक्की कसं आहे काय, आपण तरी कधी जाणार नाही, त्यामुळं गेलो.
मला आता शिंगणापूरचा घाट लागलेला आहे. आम्ही घाट चढतोय. माझ्यासाठी तर फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, पण वातावरण खूप क्लासी झालंय, बघू शकताय. आणि आम्ही आता घाट चढतोय.
आणि हे येण्याचं पण आमचं कॅन्सल झालेलं, थोडंसं काम आलं होतं त्यामुळे आम्ही कॅन्सल केलं. परंतु एखाद्या ठिकाणी जर आपण जाणार असेल किंवा तिथं म्हणतो ना की बाबा ठरलेलं असेल तर तुम्ही कोणत्याही रिझननं तिथपर्यंत जाता, त्या टाईपचं झालं जरा हे कॅन्सल परत हो परत Cancel type.
होतोय. 4:30 वाजले, लेट झाला आम्हाला यायला. ती कहाणी मी नंतर सांगेल तुम्हाला काय झालं कसं, पण जरा छान वाटतंय मला. आणि ह्या बघा, हे लहान मुलं ट्रिपला आणल्यानंतर बघा कशी एक्साइटमेंट असते, तसं आमच्यात आहे. पण खरंच क्लासी झालंय, कारण लोक घाटात थांबून वगैरे फोटो वगैरे काढायचं चाललंय त्यांचं.
पावसाळा आहे बरोबर, त्याच्यामुळं वातावरण खूप सुंदर झालंय, सगळं हिरवळ हिरवळ. आणि पाऊस म्हणजे पाऊस पण आहे आज, त्यामुळं छान वाटतंय जरा फ्रेश, जरा मान्सून वाईब्स. आणि
आम्ही पोहोचतोय आता, पण पावसाने सुरुवात केलेली आहे. पावसाचं आगमन झालेलं आहे बघा. दिसत असेल तुम्हाला. Now we are enter in the Shikhar Shingnapur. आणि
ही गर्दी आणि हा पाऊस.
अयो पावसाने धिंगाणाच लावला.
गाईज चला, बाकीचे गाईज कुठे आहेत? ओ गाईज अजून दुकानातच.
आता जाताना आपण मुंगे घाटात जाऊ.
आणि फायनली आम्ही इथपर्यंत तर आलोय.
उमाकांत कावडे, उमाकांत कावडे, मंदिरातील उमाकांत कावडे.
गर्दी आहे.
वरात निकम यांच्याकडून अन्नदानासाठी 501 रुपये.
आणि हे सगळे आता गंध लावतायत. बबडीपासून स्टार्ट केलंय गंध लावायला, सगळेच लावणार आहेत.
भक्त विनायक पांढरे वावरिंगणे यांच्याकडून अन्नदानासाठी बांधकामासाठी 51 रुपये देणगी दिली. धन्यवाद. यांच्या कल्याण करो.
वरती उभे राहिले ते रांग आहे ना, झाले थोडं बाहेरून झालं कारण रांग मोठी ना, आम्हाला खूप लेट झालं याला. परंतु खरंच खूप छान वाटलं. मी तर फर्स्ट टाइम आले, पण छान वाटलं मला फ्रेश. आता आम्ही नेक्स्ट लोकेशन काय आहे आपलं? नेक्स्ट लोकेशन काय आहे आपलं?
मंदिरातल्या कलरकामासाठी, बांधकामासाठी,
आता आपण जाणार आहोत गुप्तलिंग मध्ये.
ओके चला.
अन्नदानासाठी सगळा.
आणि आम्ही खूप वेळ झालं नोटीस करत होतो, ती घार तशीच उभी होती, ना पंख हलवते ना पुढे जाते, एकाच जागेवरती होती.
एक मिनी ट्रिप.
आणि आमचं दर्शन झालंय, तर आता आम्ही चाललोय गुप्तलिंगाकडे. ते पण माझ्यासाठी न्यू आहे, म्हणजे मी इकडं पहिल्या फर्स्ट टाइमच आले, त्याच्यामुळे मला इकडचं सगळं न्यू आहे. पुढे घे रे थोडं. पण आमच्या बरोबर आहेत हे गायडन्सला, कारण हे आधी पण आलेले आहेत भरपूर वेळा. हाय हाय.
आता आम्ही चाललोय गुप्तलिंगाकडे. मला त्याची काही एवढी माहिती नाहीये, पण ह्याला माहिती आहे तर हा सांगेल तुम्हाला. एक मिनिट. हा, ह्याचा आजोळ आहे हे, तर त्याला इथली माहिती आहे सगळी, तर तो तुम्हाला शेअर करेल काय आहे. मी पण फर्स्ट टाइम आले. हा बोल.
काय बोलू?
अरे म्हणजे काय आहे पुढं आपण चाललोय ते?
गुप्तलिंग आहे, महादेवाचं मंदिर आहे.
हा.
ते पुढे गेल्यावर दिसेल आपल्याला.
ओके.
आपण बघूया.
ठीक आहे.
असं बोलतात की महादेवासोबत भांडण झाल्यानंतर पार्वती रुसून इथं आली होती आणि ह्या गुहेमध्ये तपस्येला बसली होती आणि त्यानंतर महादेव इथं पार्वतीला घ्यायला आले म्हणून इथं असं मंदिर तयार झालं. ह्या मंदिराची म्हणजे पती पत्नीनं जोडीनं आल्यानंतर एक त्यांचा आशीर्वाद मिळण्यासारखा असतो असं मी म्हणजे ऐकले.
हा, छान छान, मला हे आवडलं आणि खरंच खूप छान आहे हे.
व्हिडिओ व्हायचा.
नाही.
माकडं का सगळीच गायब झाले ती रे.
इथून पायावर पाणी घेऊन पुढं जायचं इकडं गुप्तलिंगाकडे. एक मिनिट, एक मिनिट.
चला. ए, तिकडून नाही रस्ता, इकडून ये.
तिथं बघा की. हो बाई, ही वय मंदिर. हा तीच की. हा, इकडून काय आहे इथं?
तिथं पण हे असं पाणी येतं ते.
होय, इकडून पण बाहेर जाऊ शकतो का आपण? हा, दोन्हीकडून.
ते नाही डायरेक्ट खाली गेलं.
पण खरंच लय छान आहे का हो हे?
तिथं मी हो किती काढलं हो माझं अजून एक.
हे गुप्तलिंग दर्शन घ्यायला आम्ही गेल्यानंतर ना तिथून वरती गेले. तिथून एक छोटासा असं धबधबा टाईप होतं, पाणी वरून पडत होतं डोंगरातून. त्या दुसऱ्या साईडला गुहा होती, मी व्हिडिओ दाखवले बघा. आणि त्यानंतर ना आम्ही रिटर्न येत होतो, पण ते शेवाळ वगैरे पाण्यामुळे झाल्यामुळे पाय घसरत होता आणि लिटरली मी पडले सुद्धा पुढे, म्हणजे पडली नाही, घसरले फक्त. हां, आणि नंतर ना आलो खाली.
बाळ त्यांचं.
बाळापासून किती जवळ जाते आहे का नाही?
हे क्युटी, बापरे.
चला आता घरी जायचं, घरी.
तर रिटर्न जाताना सिटीजन तिकडं, वयस्कर सिटीजन जाताना लय हसत हसत गेले, आता सगळे आले असं करत. आजी.
देवासाठी ज्या ह्या आजी किंवा अजून होते तिथं ते फुल पान वगैरे विकायला बसतात, ते सगळं तिथंच ठेवतात.
आजी फायनली वरती आले आणि ही आमची मेंटल हेल्थ.
झाडे तो काही आजी लपवून ठेवतात त्या. आणि त्यांचं असं मत आहे की ते देवाचं आहे तर त्याला कोण हात लावणार नाही, त्याच्यामुळे ते तिथंच ठेवायचं आणि आपल्या आपल्या घरी जायचं.
देवाचं आहे म्हणून आजी कोण नेणार नाही का? तुम्ही कसं काय विश्वास ठेवताय मग? हा हा तेच की, ह्याला म्हणतात प्राण्यांवरचं प्रेम. हे बघा प्राण्यांवरचं प्रेम. ते जर तिथपर्यंत गेले नसते तर ही गेली नसती पुढं, त्याच्यामुळे तिथं बोला आधी, मग इथं आमदार बघून समजेल तुम्हाला. फायनली सगळं झालं, आता आम्ही रिटर्न फलटणला जाणार आहे. Father's love. तर one day plan, sorry, one day picnic plan मस्त झाला.